Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत म्हणजेच आज आहे होळी. तर होळीच्या सर्वांना, सर्व स्वामी भक्तांना होळीच्या शुभेच्छा. आणि त्याचबरोबर तर आजचा व्हिडिओ म्हणजे आजचा जो दिवस आहे, होळीचा जो दिवस आहे तो प्रत्येक म्हणजे आपल्या वाईट जी शक्ती आहे, नकारात्मक विचार आहे याचा नाश होण्यासाठी आहे. त्याचबरोबर आपण जर काही उपाय सेवा या दिवशी केली तर नक्कीच त्याचा प्रभाव जास्त प्रमाणात म्हणजे आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. तर अशा काही सेवा आहेत, काही उपाय आहेत, ते करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर सेवेमध्ये पाहायचं झालं तर आता आपण सगळेजण स्वामी भक्त आहोत. स्वामींचा प्रकट दिन जवळ येत आहे, त्यासाठी आपण जरी ज्यांना शक्य नसेल, आता बघ बघ म्हणजे ह्याच्यावरती व्हिडिओसुद्धा झालेला आहे आपला की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे आपल्याला एकवीस अध्याय म्हणजे एकवीस पारायण करायचे आहेत दररोज एकवीस अध्याय घेऊन. पण ज्यांना शक्य होत नाही त्यांनी बरेचसे दुसऱ्या सेवा चालू केलेल्या आहेत, नामस्मरणाला चालू केलं आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या. त्याचबरोबर दररोज तीन तीन अध्याय जसं आपण नित्यसेवेमध्ये घेतो त्याच प्रकारे ती सुद्धा सेवा चालू केलेली आहे. काहींनी तारक मंत्राचं म्हणजे एक दररोज नित्यनियमाने अकरा वेळेस किंवा एकवीस वेळे वेळेस तारक मंत्र म्हणायचा याचंसुद्धा संकल्प केलेले आहेत. पण आजचा दिवस म्हणजेच हा होळीचा दिवस, जर तुम्ही काही उपाय केला, जे काही वाईट शक्ती आहे त्याचा नाश होण्यासाठी जर ह्या दिवशी उपाय केला तर नक्कीच ती वाईट शक्ती नाश होण्यास आपल्याला मदत होत असते. तर होळी साजरी करताना एक तुम्ही उपाय नक्की करून बघा. घरामध्ये काही दोष असतील किंवा काही नकारात्मक ऊर्जा साचलेली असेल तर ती दूर होण्यास आपल्याला मदत होणार आहे. तर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण संध्याकाळच्या वेळेमध्ये सहा किंवा साडेसहाच्या वेळेमध्ये आपण होळी म्हणजे प्रज्वलित करतो, तर होळीसाठी आपण वापरत असतो एरंडाचं झाड वापरत असतो, त्याचबरोबर म्हणजे तिथे लावलेलं जातं आणि गौऱ्या, गौऱ्याचाच उपयोग शक्यतो केला जात असतो होळी पेटवण्यासाठी. तर होळी पेटवण्याच्या अगोदर रांगोळी काढली जाते, त्याच्यामध्ये रांगोळीमध्ये गौरी ठेवल्या जातात, भरपूर साऱ्या गौऱ्या ठेवतात. पण ज्यांच्याकडे शक्य नाहीत गौऱ्या तर ते पाच गौऱ्या ठेवतात आणि पिठाने, ज्वारीचं जे पीठ आहे त्याने रांगोळी काढली जाते. आता बहुतांश ठिकाणी तर म्हणजे आपण जे दारामध्ये रांगोळी काढतो ना त्याच रांगोळीनं रांगोळी काढली जाते. पण आमच्या इकडं तर कसे पद्धत आहे की जे आपलं ज्वारीचं पीठ आहे त्याने रांगोळी काढली जाते. जशी तुमच्याकडे पद्धत आहे तसं तुम्ही करू शकतात. त्यानंतर म्हणजे होळीला हळदी कुंकू वाहिलं जातं, नैवेद्य ठेवला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो प्रत्येकाच्या घरामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला म्हणजे होळी मातेला, होळीला, होळी एक अशी अग्नी आहे, तुम्हाला पण माहिती आहे, जे की सर्व जे काही आपले वातावरणातले नकारात्मक विचार आहेत ती खेचून घेऊन त्याचा नाश करणारी आहे.
तर आपण ज्यावेळेस होळीची पूजा करू त्याच्या अगोदर आपल्या मेन दरवाजा जो आहे तिथं दोन मुखी असा आपल्याला दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकायचं आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही कोणतंही तिळाचा तेलाचा सुद्धा वापर करू शकतात किंवा आपण जे दिव्याला वापरतो दररोज ते तेलसुद्धा वापरू शकतात. दोन दि अशा वाती करून इकडे दोन आणि इकडे दोन अशा दोन वातीचा दिवा लावायचा आहे. एकच दिवा घ्यायचा, एकच पंती घ्यायची, काही घेताल ती कोणतीही म्हणजे मातीची जी दिवाळीत आपण पंती वापरतो ती सुद्धा घेतली तरी पण चालेल. आणि त्याच्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि तो दिवा शांत झाला म्हणजे आधी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, हळदी कुंकू थोडंसं टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि ज्यावेळेस थोड्या वेळानं शांत होईल तर तो दिवा घरात न आणता आपल्याला त्या अग्नीमध्ये सुद्धा टाकून द्यायचा आहे. तर या प्रकारे होळी साजरी करायची आहे. तर नक्की तुम्ही हा एकदम सोपा उपाय असला आहे तो तुम्ही उपाय करून बघा. नक्की घरातले जे काही नट म्हणजे नकारात्मक विचार आहेत ते नाहीसे होतील. आणि त्याचबरोबर त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण होळी पेटवतो ना तर त्यावेळेस गोमाती चक्र घ्यायचं आहे आपल्याला, कवड्या घ्यायच्या आहेत आणि बताशे अशा तीन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि आपल्या स्वतःवरून, मुलावरून आणि पतीवरून ओवाळायच्या आहेत, म्हणजे उतरून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला त्या अग्नीमध्ये टाकून द्यायच्या आहेत. असं जर केलं तर जीवनामधल्या जे काही अडचणी आहेत, अडथळे आहेत ते नाहीसे होतील. आणि त्यानंतर जर आता आपण होळी पेटवलेली आहे आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी जी त्याची राख आहे ती राख काय करायची आहे आपल्याला, ज घरातील जर एखादी व्यक्ती सतत आजारी असतील किंवा आपले मुलं, मुलांनासुद्धा त्या राखीन राखाने आधी होळी म्हणजे कलर जसं आपण लावतो ना त्याच्याऐवजी आपण ही पहि म्हणजे फ पहिल्यांदा झोपेतून ज्यावेळेस मुलं उठतील तर त्यावेळेस ही राख आपल्या मुलाच्या अंगाला थोडीशी लावायची आहे. जी आजारी व्यक्ती आहे तिच्यासुद्धा अंगाला तुम्ही थोडीशी ही राख लावा, अतिशय प्रभावी अशी राख ही आहे. तर नक्की तुम्ही अशा गोष्टी हे उपाय करून बघा. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.